शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे 2 लाखापर्यंत कर्ज जे आहे ते माफ होणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांच्यासाठी देखील योजना आपण करणार आहोत आणि त्यामुळे निर्णय घेतलाय शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार. आपण जे ठराविक मुदत जी मुदतीमध्ये सुरू करणार आहोत आणि संपवणार, तो निर्णय सरकारने घेतलेला आहे.
म्हणजे 2 लाखानंतरची कर्जांबाबत पण निर्णय होणार.
2 लाखांच्या नंतरचं कर्जाची जे माहिती घेण्याचं काम सुरू आहे, ती एक त्याच्यासाठी देखील एक वेगळी योजना मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलं आहे स्वतःच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे ते जे निर्णय सरकारने घेतलेला आहे ते सरकार पूर्णपणे त्याचं पालन करणार आहे.
सर, सध्या ठाकरे गटाकडून बाप काढला जातोय आणि मोदी हे तुमचे बाप आहेत अशा पद्धतीने टीका टिप्पणी.
कोणी काढले?
ठाकरे.
बाप कोणाला म्हणाले?
मोदींना.
मोदींना. अच्छा, या देशाचे प्रधानमंत्री. खरं म्हणजे नाना पटोले हे स्वतः अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यांना सगळं नियम कामकाज माहीत आहे आणि विधानसभेच्या सभागृहाची जी काही गरिमा आहे, पावित्र्य आहे, हे राखलं पाहिजे हे त्यांना माहीत आहे. पण मला वाटतं का अगतिक झाले आज माहीत नाही ते. म्हणजे अगदी डायरेक्ट अध्यक्षांच्याच आसनाकडे गेले आणि त्यांनी ते राजदंड देखील उचलण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे नानांकडून अशी या कृतीची अपेक्षा नव्हती. मला वाटतं काही बरेच दिवस त्यांना काँग्रेसमध्ये देखील काही दिल्लीमध्ये काही त्यांची चर्चा नावाची कुठे दिसत नव्हती, म्हणून काहीतरी नावाची चर्चा झाली पाहिजे आणि पुन्हा चर्चेत आणि प्रकाशात यायला पाहिजे म्हणून हा त्यांचा प्रयत्न आहे का? पण त्यासाठी देखील मोदीजींचंच नाव घ्यावं लागतं, कारण बाप बापही होत आहे. आणि म्हणून मी एकच सांगेन की विधानसभे में जनता ने दिए उनको झटके और काँग्रेस 16 पे लटके. आता तेवढं ह्याच्यातून त्यांनी बोध घेतला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने विधानसभेमध्ये देखील महायुतीने दाखवून दिलंय की या महाराष्ट्रामध्ये जे लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं त्यामध्ये देखील देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी महाराष्ट्राला जी मदत केली ते डबल इंजिन सरकार म्हणून, मग air connectivity, rail connectivity, road connectivity, water connectivity यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे पैसे दिले, किंबहुना शेतकऱ्यांना देखील जे काही योजना दिल्या आणि त्यामुळेच हे लँडस्लाईड मॅन्डेट मिळाले. आणि म्हणून मी एकच सांगतो की देशाच्या प्रधानमंत्री असले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा एकेरी उल्लेख करणं हे देखील खरं म्हणजे नियमाला आणि जी काय आपली परंपरा आहे त्याला धरून नाही आहे आणि त्यामुळे देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. जसे काँग्रेसचे राहुल गांधी देशाच्या बाहेर जाऊन देशाची बदनामी करतात, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची बदनामी करतात, आता नाना पटोलेंनी आणि त्यामुळे ते चर्चेत येतात आणि म्हणून नाना पटोलेंनी देखील प्रधानमंत्री महोदयांचा एकेरी उल्लेख करून चर्चेत राहण्याचा मला वाटतं हा केविलवाणा प्रयत्न केलेला आहे.
मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र जल्लोष विजय जो आहे तो साजरा करणारा मेळावा आवाज मराठीचा आणि पत्रक जे आहे ते त्यांनी प्रसिद्ध केले, ज्यामध्ये
नहीं, नाना पटोले, आज नाना पटोले जो विधानसभा के अध्यक्ष रह चुके हैं, उनको ये विधानसभा का अध्यक्ष पद उन्होंने जब यहाँ पर अध्यक्ष पद पर थे तो सभागृह की, सदन की गरिमा जो है उसका उनको ख्याल भी है, उसकी पवित्रता रखने का उनको पता भी है, नियम और कानून कामकाज का भी उनको पता है, क्योंकि अध्यक्ष रह चुके हैं. और आज नाना पटोले इतने एग्रेसिव हो गए कि वो डायरेक्ट उन्होंने जाके अध्यक्ष जी के यहाँ पर आसन पे जाकर वो राजदंड उठाने की कोशिश की. तो ये तो नियम का भंग है, सदन का अवमान है और इसीलिए जो कार्रवाई अध्यक्ष महोदय जी ने की है वो बराबर है. और उसके साथ ये मैं ये भी कहूँगा कि ये पिछले कई दिनों से नाना कहीं दिख नहीं रहे थे, नाना नाना हो गए थे, तो इसलिए फिर से दोबारा वो चर्चा में आने के लिए आदरणीय नाम भी उनको प्रधानमंत्री जी का ही लेना पड़ा. लेकिन ये एक आदरणीय प्रधानमंत्री जी होते हैं, हम लोग उनका जो नामोल्लेख करते हैं, नाम लेते हैं, अदब से लेते हैं, आदर से लेते हैं, लेकिन उनका वक्तव्य जो है प्रधानमंत्री जी के बारे में अपमानजनक था. ये दुर्भाग्य की बात है, ये दुर्भाग्यपूर्ण बात है. आखिर प्रधानमंत्री प्रधानमंत्री देश के प्रधानमंत्री होते हैं, 140 करोड़ जनता के प्रधानमंत्री है और उनका सम्मान करना हमारा काम है. और जैसे राहुल गांधी विदेश में जाकर देश का और प्रधानमंत्री जी का अवमान करते हैं, बदनामी करते हैं और तब उनको लगता है मुझे बहुत बड़ी बड़ी पब्लिसिटी मिलती है, वैसी कोशिश मेरे ख्याल से नाना पटोले जी ने की है. लेकिन नाना पटोले जी ने उनको पता है कि आखिर बाप बाप ही होता है. तो आज हम देखते हैं कि महाराष्ट्र में भी लैंडस्लाइड मैंडेट जो मिला है, इसकी वजह ये केंद्र सरकार ने भी, मोदी जी ने भी हमें इस महाराष्ट्र के इंफ्रास्ट्रक्चर के लिए रेल कनेक्टिविटी हो, रोड कनेक्टिविटी हो, एयर कनेक्टिविटी हो, सभी पोर्ट के लिए जो वाधवान पोर्ट है, ये सब बड़े बड़े प्रोजेक्ट के लिए जो अटल सेतु है, ये बड़े प्रोजेक्ट जो है, समृद्धि महामार्ग है, इसमें केंद्र सरकार ने भी काफ़ी हमें सहयोग किया है और इसीलिए ये राज्य में लैंडस्लाइड मैंडेट हुआ है। इसलिए अभी तो उनको 16 पे अटकना पड़ा है। इतना बड़ा झटका लोगों ने दिया है कि 16 पे अटका है। अभी उसमें से उनको उन्होंने ध्यान रखना चाहिए। अगर ऐसी बात करते रहे सिंगल वर्ड में प्रधानमंत्री जी के बारे में, तो उनका अगला रिकॉर्ड स्कोर है वो सिंगल डिजिट पे आएगा,
सर, पण विरोधक कमी पडतायत कुठेतरी सरकारला
शिंदे साहब, आपने
सिंगल डिजिट पे आएगा।
प्रश्न विचारण्यात.
उत्तराखंड में जो हमारे यात्री अटके हैं, आपने उनकी मदद की है, क्या स्थिति है अभी, क्या किया है?
उत्तराखंड के पर्यटन मंत्री हमारे सतपाल महाराज और वहाँ के हमारे उत्तराखंड के आदरणीय मुख्यमंत्री, उनके जो स्पेशल सेक्रेटरी है, उनसे भी मेरी बात हुई। एक आकाश जाधव जो टूरिस्ट है उससे भी मेरी बात हुई। वो अभी वहाँ पर कौन सी चट्टी है, जानकी चट्टी और यमुना धाम, यमुनोत्री धाम, वहाँ पर जानकी चट्टी एक जगह है, वहाँ पर वो लोग रुके हैं।
जानकी चट्टी, यमुनोत्री.
वहाँ लैंडस्लाइड हुआ है, लेकिन मेरी बात हुई है वो टूरिस्ट लोगों के साथ में, महाराष्ट्र के लोग हैं और वो अभी सुरक्षित है और उनको वहाँ की सरकार, वहाँ का प्रशासन पूरी तरह से मदद कर रहा है और वो जल्द से जल्द उनको सुरक्षित यहाँ पर लाया जाएगा।
शिंदे साहब, शिंदे साहब, कल कांग्रेस के नेता दिल्ली में गए थे, लेकिन अभी कांग्रेस कह रही है कि हम अकेले लड़ेंगे। महाविकास आघाड़ी में फूट पड़ती नजर आ रही है। कांग्रेस नेता को कहना है कि हमको अकेले लड़ना चाहिए।
इसलिए आज नाना पटोले जी ने ऐसा किया क्या विधान भवन में, विधानसभा में, ये भी सोचने वाली बात है। लेकिन मैं इतना ही कहूँगा, देखो हर एक पार्टी को, हर एक पक्ष को अपनी अपनी लोकशाही में अपना अपना अधिकार है और किसके साथ अलायंस करना, गठबंधन करना, अकेला चुनाव लड़ना, ये अपना अपना उनका पार्टी का अधिकार है। इसलिए अलग अलग पार्टियां हैं, अलग अलग निर्णय लेती है।
सर, महाविकास आघाडी फुटीच्या मार्गावर आहे का?
मनसे आणि शिवसेनेकडनं एकत्र ट्विट करण्यात आले पत्र.
महाविकास आघाडी फुटीच्या मार्गावर आहे का?
राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या नावाने एक पत्रक काढण्यात आलेलं आहे.
ठाकरे बंधू एकत्र मेळावा वरळी डोम इथे.
चांगलं आहे ना, त्याच्यात वाईट काय, त्याच्यामध्ये वाईट वाटून घेण्याचं काम काय?
सर्व मराठी राजकीय नेत्यांना त्यांनी
शिवसेनेला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळावा या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या राज्यातील आमदार शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते, काय सत्यता आहे?
वेगवेगळ्या पक्षाच्या राजस्थान वगैरे राज्यातून आमदार शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. अनेक राज्यातले पदाधिकारी, राज्यप्रमुखांनी आमच्यासोबत येण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आता शिवसेना राष्ट्रीय पातळीवर मोठ्या प्रमाणावर वाढते आणि नक्कीच या ठिकाणी देशभर शिवसेनेचं काम आणि हिंदुत्वाचा जो का आपला विचार आहे तो पुढे देत जातो.
तर काँग्रेस एकटं लढण्याचा विचार करते, महाविकास आघाडी फुटीच्या मार्गावर वाटते.
जयंत पाटील आता तुम्हाला
अरे बाबा, मी
जयंत
मी एकच सांगतो, जे जे पक्ष, जितके पक्ष आहेत त्यांना लोकशाहीमध्ये अधिकार आहे, वेगळं लढण्याचाही अधिकार आहे, आघाडी करून लढण्याचाही अधिकार आहे. त्यामुळे त्यांच्या जे काही निवडणुकीची जी काही स्ट्रॅटेजी आहे हा त्यांचा भाग आहे, त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे कोणी युती करतंय, कोणी आघाडी करतंय, कोणी वेगळं लढतंय. त्यामुळे शेवटी महाराष्ट्रातली जनता जी आहे ही जनता कामाला मतदान करणार आणि महायुतीने गेल्या 3 वर्षामध्ये केलेलं काम लोकांसमोर आहे. किती आघाड्या झाल्या, किती काही झालं तरी सुद्धा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये महायुतीचाच विजय होणार.